नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे, पूर्ण पत्ता सांगा, आपलं गाव सांगा.
पूर्ण पत्ता राजेंद्र बबन शिंदे, राहणार भातोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हां, आष्टी तालुक्यातूनच व्हिडिओ आहे मित्रांनो. ही त्यांची म्हैस विक्रीसाठी आहे. कालचा व्हिडिओ टाकला होता आपण पाथर्डी शेवगाव. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमेंट आल्या की किंमत चुकीची असे एक जास्त झाले. मित्रांनो, आपलं काम आहे व्हिडिओ काढायचं. कुठल्याही मालकाशी आपण ॲग्रीमेंट करू शकत नाही. तुमची म्हैस एवढ्याच किमतीला विका, जास्त विका, कमी विका, ते काम आपलं नाही आहे. आपण प्रामाणिकपणे किंमत विचारतो, मालक जो बी किंमत सांगतो ती सांगतो आपण. आणि आपण जर सांगितलं आपल्याला समाज तर कळतंय ही म्हैस किती रुपयाची आहे, मार्केट लेवल काय आहे. पण तरी शेतकरी बंधूंची काही इच्छा असते, जास्त किंमत जर सांगितली तर जास्त किमतीला विकल का, काय होईल का, अनेक प्रश्न असतात. त्याच्यामुळे आपला प्रामाणिकपणे प्रयत्न असतो की किंमत विचारायची आणि मालक जी सांगतील ती किंमत काय फायनल नसती. तुम्ही त्यांना कॉल बी करू शकता किंवा तुम्हाला आवडली तर घ्या, नाही आवडली तर घेऊ नका. तर ॲग्रीमेंट करायची काही गरज नाही आहे. तर ही म्हैस विक्रीसाठी या म्हशीची डिटेल्स घेऊ. सोडून दाखवा जरा म्हैस तुम्ही. तर ही म्हैस विक्रीसाठी मित्र आष्टी तालुक्यामध्ये, त्यांचा पूर्ण पत्ता पण व्हिडिओमध्ये लावला, त्यांनी पण सांगितलेला आहे. म्हशीची काय टर्म्स कंडिशन आहे, आत्ताची काय पोझिशन आहे. घ्या म्हैस, सड वगैरे दाखवा, कासाची साईज वगैरे कव्हर करा. साधारणतः किती टाईम आहे म्हशीला व्हायला आता?
साधारणतः 5 ते 6 दिवस.
एक 8 दिवस धरून चला, 5-6 दिवस.
हा, 8 दिवस.
ही म्हैस एकदम पातळ चमडीची बी आहे आणि घरगुती, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. जरी घरगुती ज्या शेतकरी बंधूंना खरेदी करायची असती त्यांच्यासाठी चांगली. शेपटाची साईज वगैरे पण हे बघा व्यवस्थित, एकदम हाड वगैरे नाही आणि चांगले ब्रीड कॅरेक्टरची. थोडं जरा शिंग वगैरे पण व्यवस्थित आहे. किती लिटर दूध दिलेली म्हैस आहे?
15, 14-15 लिटर दूध दिलं.
15, 14-15 लिटर दूध दिलेली आहे मित्रांनो, मालक सांगतायत. बांधून घ्या वाटल्यास ओढत असले तर. जवळून दाखवा म्हैस जरा, दिसते ना. तर 14 लिटर दूध धरा मित्र मालकाच्या सांगण्याप्रमाणे. सड वगैरे व्यवस्थित आहे, अंतर वगैरे पण चांगलं आहे. हे का अजून 8 दिवस गेले तर चांगली कासाची साईज वगैरे करल. तर शेपटाचे कॅरेक्टर वगैरे म्हणजे पातळ चमडीचे, शांत आहे ना. जरा हातबीत लावून दाखवा, तुमच्या हातावर आहे जरा.
शांत शांत आहे, काय नाही अडचण तशी.
हे बघा, जवळ या ना जरा, जवळ या ना, दिसतंय व्यवस्थित.
ठीक आहे.
हे बघा, एकदम हाड वगैरे नाही, साधारणतः 2-3 इंचच फक्त व्हाईट आहे, म्हणजे चांगले कॅरेक्टर आहेत मित्रांनो.
त्यावेळेस आपण आणलेली.
हां, 6 महिन्याची वेळ त्यावेळेस ना दूध किती देत होते 6 महिन्याची गाभण असताना?
7-8 लिटर दूध काढले आपण.
7-8 लिटर 6 महिन्याचे असले तेव्हा सुद्धा दूध देत होती. त्यांनी किती सांगितलं तुम्हाला दूध दिलेलं वेळेनंतर? 14-15, 14-15 सांगितलेलं आहे मित्र.
14-15 लिटर सांगितले.
हात वगैरे लावा बरं जरा, हे दाखवा. शांत स्वभावाची आहे म्हैस.
ज्यांना म्हैस खरी खात्रीशीर खरेदी करायची त्यांच्यासाठी चांगली, बाजारात वगैरे किंवा काय सडाला वगैरे. जी दूध लाईनची म्हैस असते ती एवढी शांत असते, मी आधी पण सांगितले मित्रांनो. बघू शकता शांत स्वभाव एकदम व्यवस्थित आहे म्हशीचा, कुठेही उडी नाही किंवा काय नाही. आणि बाद बट्टा काय फॉल्ट वगैरे म्हशीत, सड वगैरे धार वगैरे व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मित्र.
काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, व्यवस्थित आहे. आपण पिळली.
हे दाखवा इकडं चमडीचं प्रमाण प्रकार सांगितलं तुम्हाला, एकदम बघा एकदम सॉफ्ट चमडी, जी जी पाठीवर पण हाताला येते चमडी, ती म्हैस दूध लाईनचीच असते. आणि 100% 14 लिटर दूध देईन असा माझा बी अंदाज आहे. पण शेवटी जनावर आहे मित्र, कसं येतं आहे काय होतं आहे पुढचं आपण जास्त बाकीत करू नाही, पण आज जी परिस्थिती ती आपण सांगतो. तर हिची किंमत किती ठेवणार आहे तुम्ही, योग्य किंमत सांगा आणि विक्रीची फायनल किंमत सांगा. तुम्हाला जी बी किंमत पाहिजे अपेक्षित डायरेक्ट तीच सांगा. परत सगळ्यांचे फोन कमेंट हे ते मगजमारी करण्यापेक्षा जी खरी किंमत सांगा, तुम्हाला एवढी किंमत पाहिजे.
1,20,000 फायनल किंमत आहे.
1,20,000. थोडेफार भाड्यापुरते काही सुटतील, थोडेफार भाड्यापुरते काही कमी जास्त होईल मित्र.
5-5 हजार इकडे तिकडे सुट.
हाईट वगैरे आणि म्हैस एकदम शांत आहे, म्हशीची ही गुणवत्ता चांगली आहे. 1,20,000 किंमत सांगतायत, थोडेफार निगोशिएबल आहे, जास्त नाही, हे पण लक्षात घ्या, बरोबर.
बरोबर.
त्यांनीच कॉल करा मित्रांनो, कारण काय होतं आहे त्यांचा पण टायमिंग खराब, तुमचा पण, आणि ज्याला खरंच घरगुती घ्यायची म्हैस आहे त्यांच्यासाठी चांगली आहे. तर असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न मित्रांनो. इकडची दाखवली कास वगैरे, ह्या साईडने बसून दाखवा जरा, बसा ना तुम्ही हात वगैरे लावून दाखवा जरा. सडातलं अंतर वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे. नाही सडाला पिळू नका फक्त, हां सड पिळू नका तुम्ही आता, ते फक्त हात लावायचं चोळा वगैरे एकदम व्यवस्थित आहे.
नाही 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 नाही.
कास वगैरे चांगली आहे, धार वगैरे पण चांगली असेल.
चांगली.
हां जास्त मोठी नाही, जास्त बारीकसुद्धा नाही आहे, माप व्यवस्थित आहे म्हशीचं मित्रांनो. ही जर म्हैस तुम्हाला आवडत असेल तर त्यांचा पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर ते सुद्धा सांगणार आहे मित्रांनो. याच्या आधी किती म्हशी आहेत आपल्याकडे दुसऱ्या?
एक विकली, 3 होते अजून.
3 होत्या. 3 म्हशी मित्रांनो प्रॉपर आवड चांगली त्यांना म्हशीची, बऱ्याच दिवसापासून म्हशी आहेत म्हणजे आपल्याकडे, गाभण घेऊन वेळेला झाल्या विकतात, दूध वगैरे नाही घालत.
आहेत आहेत. हां, नाही नाही.
तुमच्याकडे आतापर्यंत जास्त दुधाची किती म्हैस आली अशी तुम्ही बघितली वगैरे काय?
सव्वा ह्याच लेवलच्या म्हशी 13-14 लिटरच्या.
ह्याच लेवलची 13, 14, 15 लिटरच्या आतच आहे अजून मित्र आपल्याकडे, जास्त दुधाची क्षमता नाही आहे.
हां.
तर हळूहळू थोडं ब्रीड सुधारलं पाहिजे प्रत्येकाने, तर चांगल्या दूध लाईनच्या म्हशी एकदा सोडा आणखीन जरा, दूध लाईनच्या म्हशी तयार होतील मित्र. व्हिडिओचा माध्यम हेच आहे की हे शेतकरी आहे, तर समोर पण शेतकऱ्याकडे जर म्हशी गेली तर मधला जो खर्च आहे ट्रान्सफर असेल, दाखवा जरा एकदम चालून, तर सगळ्या गोष्टी वाचल्या जातील, हाच आपला पर्पज आहे. त्याच्यामुळेच आपण ही म्हैस दाखवतो मित्रांनो.
लय ओढते राव नव्हता. चल
हे बघू शकता तुम्ही, एकदम साईज व्यवस्थित आहे. चालवा जरा आणखी, बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा असते चालवून पण दाखवा, चालल्यावर कशी दिसते किंवा काय फॉल्ट वगैरे, एकदम म्हैस व्यवस्थित आहे. आणि दूध लाईनची एकदम पूर्ण ब्लॅकनेस आहे म्हशीची, चमडी एकदम सॉफ्ट आहे, एकदम पातळ चमडीची म्हैस आहे मित्रांनो. आणा माघारी, तर आपण या पट्ट्यामध्ये आलेलो आहे, तर त्यांच्याकडे आलो होतो मित्र, ही म्हैस विक्रीसाठी होती म्हणून. जर खरेदी करायची असेल तर त्यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो.
सरळ रे.
असेच जर कोणाचे व्हिडिओ बी बनवायचे असतील तर आपलासुद्धा नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर आपल्या मग नंबरशी सुद्धा कॉन्टॅक्ट करा. 1,20,000 रुपये किंमत त्यांनी सांगितलेली आहे, थोडेफार निगोशिएबल आहे. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.